नमस्कार. DA 50% झाल्याने राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित HRA मंजूर करण्याबाबत वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय बघून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. कर्मचाऱ्यांना इतर सुधारित दराने मंजूर करण्याबाबत वित्त विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने DAचा दर हा 50%पेक्षा अधिक झाल्यास HRAमध्ये वाढीची तरतूद आहे. याबाबतचा वित्त विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय. वित्त विभागाच्या दिनांक 5 फेब्रुवारी 2019 रोजीच्या निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगात महागाई भत्त्याच्या वाढीनुसार घरभाडे भत्तामधील वाढीबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले की XYZ वर्गीकृत शहरांना किमान 5400 रुपये, 3600 रुपये व 1800 रुपये इतका घरभाडे भत्ता अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये DAचा दर ज्यावेळी 25% झाला त्यावेळी घरभाडे भत्ता अनुक्रमे 27%, 18% आणि 9% अशी वाढ मंजूर करण्यात आली. तर ज्यावेळी DAचे दर हे 50%पेक्षा अधिक होईल त्यावेळी वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20% व 10% वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याची तरतूद नमूद करण्यात आली आहे. सदर निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांना DAचे दर हे 50%पेक्षा अधिक होईल त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये सुधारणा होईल. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने जानेवारी 2024पासून DA लागू करण्यात आला आहे. आता पुन्हा जुलै महिन्यातील DA वाढ बाकी आहे. त्यानंतर DAचे दर हे 50% पार होतील त्यावेळी वरील निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता लागू होईल. म्हणजेच जुलै 2024पासून राज्यातील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 30%, 20% व 10% घरभाडे वाढ लागू करण्यात येईल. तर हा त्याचा शासन निर्णय आहे बंधूंनो, तुम्ही वाचू शकता. काही शंका असली की नक्की कॉमेंट्स करून लिहा. हा अतिशय आनंदाची बातमी आहे आणि आनंदाचा GR आहे. एकमेकाला तुम्ही नक्कीच शेअर करणार. धन्यवाद. Please subscribe. Jai Maharashtra.